नमस्कार, आपण ऐकताय आणि पाहताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहोत. धाराशिव जिल्ह्यात लोकनाट्य कला केंद्रांनी गेल्या चार वर्ष वर्षापासून डोकं वर काढलेलं आहे आणि त्या लोकनाट्य कला केंद्राच्या त्याच्या लोकनाट्यपेक्षा इतरच गोष्टींना जास्त फोफावतात असंच दिसतंय. त्या लोकनाट्य कला केंद्रांच्या विरोधात तिथल्या स्थानिक नागरिकांनी ओरड केल्यानंतर आणि तिथं अनियमितता आणि वेगळेच धंदे दिसून आल्यानंतर जिल्हाधिकारी यांनी जिल्ह्यातील जवळपास पाच कला केंद्र लोकनाट्य कला केंद्राचा परवाना रद्द केला आहे. मात्र त्यांनी त्यावर स्थगिती मिळवण्याचा पण प्रयत्न केला. अशातच अशातलंच एक महाकाली कला केंद्र आहे आणि ते त्यांचे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित असल्यामुळं आणि तारीख पे तारीख पडत असल्यामुळं हे लोकनाट्य कला केंद्र सुरूच असतं, सुरूच आहे, सुरू असतं. आणि या लोकनाट्य कला महाकाली लोकनाट्य कला केंद्रावर नेहमीच गडबड गो गोंधळ होतो, हाणामाऱ्या होतात, चक्क बंदुका काढण्यापर्यंत इथं घटना घडलेली आहे. आणि याच महाकाली लोकनाट्य कला केंद्रात दोन दिवसापूर्वी बीड जिल्ह्यातील केज तालुक्यात असलेल्या साळेगाव येथील काही तरुण मंडळी बारी बघण्यासाठी महाकाली केंद्रावर आली होती. जवळपास सहा जण होते. त्यात सचिन मुंडे हा पस्तीस वर्षाचा माणूस पण होता. हे सर्वांनी महाकाला महाकाली कला केंद्र गाठलं. तिथं बारी पाहताना त्यांनी मद्यपान प्राशन केलं. सचिन मुंडेला जास्त दारू पाजून पूर्वीच्या भांडणाचा राग मनात घेऊन इतर पाच जणांनी त्याला लाथामुक्क्याने मारहाण केली आणि यातच सचिन मुंडेंचा मुंडेचा प्राण गेला. तो ठार झाला. त्याच्या घरच्यांनी मग पोलिसात तक्रार नोंदवली. पोलिसांनी या प्रकरणी पाच जणांना अटक केली आहे.
हे प महा लोकनाट्य कला केंद्राच्या इथं मृत्यू घडण्याचं किंवा त्यामुळं कोणाचा बळी जाण्याचा पहिला प्रकार नाही. या वर्षातला हा तिसरा प्रकार आहे. पहिली घटना घडली होती की जे तुळजा भवानी लोकनाट्य कला केंद्र पारगाव नजीक आहे, तेथील नर्तिकेचं नर्तिकेवर फिदा झालेल्या गेवराई तालुक्यातील एका बर्गे नावाच्या उपसरपंचानं त्याच्या स्वतःच्या कारमध्ये बसूनच त्या नर्तकीचं मूळ मूळगाव जे बार्शी तालुक्यात आहे त्या मूळगावी डोक्यात बंदुकीची बंदुकीची गोळी घालून आत्महत्या केली होती. त्यानंतर अगदीच दोन तीन महिन्यापूर्वी जे साई क लोकनाट्य कला केंद्र आहे तेथील नर्तिकेवर फिदा झालेल्या रुई ढोकी येथील कांबळे नामक तरुणाने साई कला केंद्रात मुक मुक्कामानंतर उठून जो <clears throat> Ukkadgaon शिवारात असलेल्या शैक्षणिक संकुलाकडे रस्ता जातो तेथील झाडाला गळफास लावून आत्महत्या केली केली होती. आणि ही आता सचिन मुंडेची हत्या, असे हे तीन प्रकार या वर्ष वर्षाच्या आतच घडलेले आहेत. ह्या लोकनाट्य कला केंद्राच्याबद्दल पालकमंत्री पण सतत हे मी चालू देणार नाही, बंद करेन असे वल्गना करतात. मात्र त्यांच्या ते काही कायमचे धाराशिव जिल्ह्यात राहत नाही किंवा सतत पालकमंत्री म्हणून भेट पण देत नाही. कधी काही डी पी डी सी बैठक आणि पंधरा ऑगस्ट महाराष्ट्र मुक मराठवाडा मुक्ती दिनाचं सप्टेंबर महिन्यात आणि जानेवारी सव्वीसला ध्वजारोहणाला मात्र हजेरी लाव लावून लावतात आणि त्याच वेळेस मग हे अशा त्या वल्गना करत असतात. त्यांनी गेल्या महि वेळीस ते इथं जिल्ह्यात होते त्यावेळेस ते आपण स्वतः लोकनाट्य कला केंद्रावर जाऊन प्रत्यक्ष पाहणी करणार असल्याची घोषणा केली होती, परंतु अजून त्यांना सवड मिळालेली नाही आणि ती सवड न मिळा मिळाल्यामुळेच त्या लोकनाट्य कला केंद्रावर चालणारी गुंडगिरी, धा धांगडधिंगा यातून सचिन मुंडेचा बळी गेलेला आहे. आता प्रताप पालकमंत्री प्रताप सरनाईक कधी वेळ काढतात, त्यांना कधी सवय मिळते आणि ही जी लोकनाट्य कला केंद्र आहे त्यांच्या यांना ते भेटी देतात, याकडं धाराशिव जिल्ह्यातील लोकांचं लक्ष मात्र लागून राहणार आहे. आज महाशिवरात्रीचा सण सर्वत्र उत्साहात साजरा केला जात आहे. महाराष्ट्रात असलेल्या सर्व ज्योतिर्लिंगां ज्योतिर्लिंगाच्या मंदिरात पण मोठ्या संख्येनं भाविकां भाविकां दिसून येत आहे. तर धाराशिव जिल्ह्यातील स्थानिक जे शिवमंदिर आहेत तेथे पण मोठ्या प्रमाणात भाविकांची गर्दी आहे. त्यात मग भंडारवाडीचं सिद्धेश्वराचं मंदिर असेल, वडगाव सिद्धेश्वरचं सिद्धेश्वर मंदिर असेल, शिन शिनफळचं शिवमंदिर असेल आणि इकडं उमरगा तालुक्यातील शिवमंदिरं असतील, रामलिंग रामलिंग येथे पण मोठ्या संख्येनं भाविकांचं आज गर्दी होती असं दिसते. आता आपण धाराशिव जिल्ह्यातील एका शिवमंदिराचा व्हिडिओ इथं सोबत जुळवत आहोत. आता काल रात्री उशिरा जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी आपण भाजपपुढं अडीच अडीच वर्षाचा अध्यक्षपदाचा सूत्र ठेवलं असल्याचं म्हटलं आहे. त्यावर कदाचित आज मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यात चर्चा होऊन हा प्रश्न निकाल लागेल असंही त्यांनी म्हणलं होतं. परंतु आज आता दुपार टळून गेली आहे, अद्यापपर्यंत त्याबाबतचं काही वृत्त आलेलं नाही. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील तानाजी सावंत यांची आमदार तानाजी सावंत यांचे समर्थक सतत भाजपच्या राणा जगजितसिंह पाटील यांच्यावर आरोप प्रत्यारोप करत असतात, तर भाजपतली मंडळी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील इतर नेते मंडळीवर काही बोलत नाही, मात्र ते आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्यावर आरोपाच्या फैरी झाडत असतात. काल जसं ॲडव्होकेट अजित खोत यांनी अगदी गद्दार वगैरे असं म्हणत जे राणा पाटील आणि भाजपशी ज्यांची सलगी आहे त्या शिवसेना नेत्यांबाबत आपण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याकडे तक्रार करण्याचं असं म्हणलेलं आहे. तर अविनाश खापे यांनी तुमच्याकडे जर बहुमताचा आकडा आहे तर तुम्ही का थांबलात असा उपहासात्मक टोला भाजपला मारला आहे. काल भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनीही प्रसिद्धी माध्यमाकडं जी ईमेलनं प्रसिद्धीपत्रक पाठवलं आहे त्यात डॉ परांडा भूमवाशीचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांनी गद्दारी केलेली केली आहे असल्यामुळंच महायुतीला तीन तालुक्यात पराभवाला समोर जावं लागलं आहे असं म्हटलं आहे. आणि आता जी काही सत्ता जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्न चालू आहे त्यात पण डॉक्टर तानाजी सावंत आणि त्यांचे समर्थक खोडा घालत आहेत असंही म्हटलेलं आहे. आता वास्तविक कालचं शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या नेत्यांनी जी पत्रकार परिषद घेतली किंवा समाज माध्यमावर त्यांचं म्हणणं मांडलं तोही एक दबावतंत्राचाच भाग होता. आणि भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी यांनी जी प्रेसला प्रसिद्धीपट ईमेलद्वारे प्रसिद्धीपत्रक पाठवलं आहे तो पण दबावतंत्राचा भाग आहे होता असंच आमचं ठाम मत आहे. आणि ज्यावेळेस दत्ता कुलकर्णी यांनी पत्रकारांना हे पाठवलं तिकडून आमदार राणा जगजितसिंह पाटील त्यांचे पुत्र मल्हार पाटील यांनी आमच्याकडं बहुमता बहुमताला जो आकडा अठ्ठावीसचा लागतो त्यापेक्षा जास्त सदस्य आहेत असं म्हटलं. इकडं ॲडव्होकेट अजित खोतांनी आमचे दोन सदस्य भाजपनं पळवून नेल्याचं सांगितलं. त्यानंतर जी दत्ता कुलकर्णीची जी प्रसिद्धीपत्रक आलं ह्यावरून असं आमच्या मताप्रमाणे स्पष्ट दिसतंय की भाजप आणि राणा जगजितसिंह पाटील यांच्यासोबत अठ्ठावीस ही सदस्यांची संख्या नाही, त्यामुळंच काल त्यांनी शिवसेनेवर दबाव आणण्यासाठी दत्ता कुलकर्णींना प्रसिद्धीपत्रक काढायला लावलं आहे. असो, आज आपण इथंच थांबूया. तुम्ही आपल्यांना हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.